अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता येथे हृदय पिळवटून टाकणारी एक घटना घडली. एकाच कुटुंबातील 5 जणांनी आपलं जीवन संपवलं. विशेष म्हणजे वडिलांनी आपल्या लहान मुलांसह विहिरीत उडी घेत आत्महत्या केली. एका शेताच्या बाहेर दुचाकी लावल्याचं बघायला मिळालं. बायको नांदायला येत नाही म्हणून बापानं आपल्या 4 पत्त्यांसह जीवन संपवलं आणि जिल्ह्यात खळबळ उडाली आहे, हळहळ व्यक्त होते. दरम्यान या घटनेनंतर घरातल्या महिलेने देखील फोन बंद करून ठेवलाय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस प्रशासनानं घटनास्थळी धाव घेतली आहे. मुलांची आई शीला काळे हिला पोलिसांनी संपर्क केला, पण मुलं गेली, आता मी जगून काय करू असं या आईनं फोनवर म्हटलं आणि मग तिनं आपला फोन बंद करून टाकलाय. ती येवला येथे असल्याचं कळतंय, मात्र अद्यापर्यंत तिच्याशीही संपर्क होऊ शकला नाही.
आम्हाला साहेबांचा असा कॉल आला की कोराळे आणि केलवड या मार्गामध्ये एका विहिरीमध्ये एक 3 ते 4 डेड बॉडी असल्याची माहिती मिळाली होती. मग सदर आम्ही 12 वाजता आल्यानंतर रेस्क्यू कार्य सुरू केल्यानंतर त्याच्यामुळं पहिले एक मुलगी सापडली. त्याच्यानंतर आमचा संशय अजून वाढला की अजून डेड बॉडी असेल. त्याच्यानंतर आम्ही अजून एक रेस्क्यू केल्यानंतर अजून एक मुलगा सापडला. त्याच्यानंतर त्यांचे वडील सापडले आणि आता परत 2 डेड बॉड्या सापडल्यात. अशा एकूण 5 डेड बॉड्या सापडल्यात. सगळ्या आम्ही पोलीस विभागीय साहेबांच्या हवालीवरून रेस्क्यू कार्य पूर्ण केलंय.
आमचं शेत जिथं आत्ता ही घटना झाली त्याच्या रोडच्या दुसऱ्या साईडला आमची शेती आहे आणि ते ज्यावेळेस तिथं गाडी लावलेली असल्यानंतर ज्यावेळेस मुलीचा मृतदेह वरती तरंगताना दिसला गावकऱ्यांना, तर ती बातमी ज्यावेळेस पसरली तर सगळ्यांचे मन ते बघून एकदम विषण्ण झालं आणि त्यानंतर ते मुलं एकदम लहान वयाचे मुलं आहेत, त्यांनी कोणत्या कारणातून हे केलं असेल त्याची काही आयडिया नाही आहे.
काय सांगते, कोणते कपडे परिधान केले मुलांनी?
ते मुलांनी शाळेच्या अक्षरशः शाळेच्या ड्रेसवरती ते मुलं होते, एकदम छोटे, साधारणतः 5-7 वर्षाचे मुलं असतील, याच्यापेक्षा काही मोठे नसतील.
आणि कशा पद्धतीने शोध कार्य सुरू आहे? पाऊस सुरू आहे सध्या.
पाऊस सुरू असून सुद्धा राहता नगर परिषद, शिर्डी नगर परिषद आणि पोलीस यंत्रणेचं काम अद्यापही चालू आहे.
हा, त्यांच्या शाळेच्या शिक्षकांशी आम्ही बोललो. वीरभद्र आश्रमशाळा नगर तालुक्यात एक आश्रमशाळा आहे मेहकरी गावाच्या हद्दीत. तर हे चौघं मुलं तिथं आश्रमशाळेत शिकण्यासाठी होते. 15 ऑगस्टला या मुलांचे वडील शाळेत गेले. तिथल्या शिक्षकांना सांगितलं की ह्याचा हेअरकट करून मी त्यांना परत आणतो आणि 15 ऑगस्टला सकाळी 7:30 वाजता मुलांचे वडील त्या चौघं मुलांना घेऊन गेलेत. नंतर ते परत आले नाही. आईने कळवलं की तुम्ही जाऊन पोलिसात तक्रार द्या. ते पोलिसात गेले देखील, परंतु वडिलांनीच मुलांना नेल्यामुळे पोलिसांनी सांगितलं की आधी तुम्ही शोध घ्या, नंतर काय असेल पुढची ती कारवाई होईल. पत्नीचं म्हणणं असं आहे की तिला मारहाण होत होती. मारहाण होत असल्यामुळे ती 4 ऑगस्टला येवला इथं निघून आली होती आणि ती नांदायला यावं म्हणून पती प्रेशराईज करत होता आणि या कलातनं ही घटना घडून आलेली आहे असं प्राथमिकदृष्ट्या दिसत आहे.